केली जाते. तर धनत्रयोदशी दिवशी देवतेचा जन्म झालेला आहे, तर त्यामुळे धन्वंतरी देवाचा जन्म झालेला आहे, त्यामुळे याला धनत्रयोदशी असे या दिवसाला म्हणतात. धनत्रयोदशी देव देवतेचा या दिवशी जन्म झालेला आहे. तर बघा, छोटीशीच अशी मी तुम्हाला व्हिडिओची थोडी माहिती सांगण्यासाठी आणि कशी पूजा मांडावी यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ मी आज आपण बनवलेला आहे. तर पूजा कशी मांडायची याचा आपण छोटासा व्हिडिओ आज मी बनवलेला आहे, तर लाईव्हमध्ये बनवते. तर घरामध्ये नवीन वस्तू जर खरेदी केली तर संपत्ती समृद्धी सर्व काही शुभ फल मिळतं असा आपला विश्वास आहे. आणि व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी अत्यंत मंगल्य मानला जातो. तर बघा, छान अशी पूजा यासाठी करायची आहे आपण. तर ही पूजा संध्याकाळी घराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण दीप लावतोच आणि धन्वंतरी देवता आणि लक्ष्मी देवीची पूजा या दिवशी केली जाते. नवीन वस्तू किंवा दागिने जर खरेदी केली तर ते आपण पूजेसाठी ठेवली जातात. तर साधी आणि सिंपल मी अशा प्रकारे पूजा केलेली आहेत आणि पाच अशी मस्त भात धाणे भरून त्यांची आम्ही पूजा अशा प्रकारे केलेली आहे. तर बघा तुम्ही, तुम्हाला कशी वाटते ती पूजा आणि काही राहिलं असेल तर तुम्ही मला सांगू शकता. तर नक्कीच बघा, मस्त कलश मांडून आम्ही छानशी पूजा करतोय. इकडं नाही, तर मस्त अशी आपण धनत्रयोदशीची पूजा मांडणी करतोय आणि खास आजच्या दिवसाला फार महत्त्व असतं आणि आम्ही अशी देवाची पूजा करतो. तर मी अशा प्रकारे करते, तर तुम्ही कशी करता मला सांगा. तर तर साधी आणि सिंपल पूजा असते. या दिवशी आपण यमदीपाची सुद्धा यमराजाची सुद्धा पूजा करतो. तर दक्षिण दिशेला आपण दिवा लावून पूजा करतो. तर अकाली मृत्यू टळतो असे म्हणतात, म्हणून यमदीपाची सुद्धा आपण यमराजाची सुद्धा पूजा या दिवशी करतो. दीप लावून उत्तर दक्षिणेकडे दिवा लावून पूजा करतो. तर आम्ही कापूर आणि लवंगसुद्धा तशा फायदा. तर धनत्रयोदशीसाठी खास धनतर धन्वंतरी देवासाठी ही त्याचा जन्म झालेला आहे या दिवसाला, त्यामुळे यामुळे धनत्रयोदशी असे म्हणतात. आणि धन्वंतरी हा आयुर्वेदिक जनक मानलेला आहे, म्हणून दीर्घ आयुष्यासाठी किंवा आरोग्यासाठी या दिवशी प्रार्थना करायची असते. तर आपल्या घराचा जो प्रवेशद्वार असतो तिथे सुद्धा आपण एक दिवा लावतो. तर कालसुद्धा मी तुम्हाला गाई वासराच्या पूजेची रेसिपी दाखवली होती आणि मांडणीसुद्धा दाखवली होती. तर आजसुद्धा आपण अशी धनत्रयोदशीची आणि धनत्रयोदशीचं थोडंसं महत्त्व मी तुम्हाला सांगितलं आहे आणि हा सण आपण कसा साजरा करायचा आणि यासाठी आपण कसली पूजा करतो हे मी तुम्हाला संपूर्ण असं दाखवलेलं आहे. तर मस्त अशी पूजा मांडणी केलेली आहेत आणि फुलंसुद्धा आपण ठेवलेली आहेत.
तर बघा, मस्त अशी आपण पूजा मांडणी केलेली आहे. तर या दिवशी सोने चांदी भांडे वगैरे घेतात. तर आम्ही सुद्धा वाटे घेतलेले आहेत आणि मस्त वाटेमध्ये धन ठेवून त्यातली पूजा केलेली आहे. तर या दिवशी खरेदी केल्याने घरात सुख शांती समृद्धी येते असा समज आहे. तर धनत्रयोदशी हा दिवाळीचा आनंदाचा प्रारंभ सण मानला जातो. तर या दिवशी लोक नवीन वस्तू खरेदी करतात, सोने चांदी भांडी खरेदी करतात आणि मस्त अशी नंतर धन्वंतरी देवाचे जन्म या दिवशी झालेले आहेत, त्यामुळं आपण ह्याची पूजा धनतेरस म्हणून करतात. शंभर शुभ दीपावली, हॅपी दिवाळी. तर अशा प्रकारे देवाची पूजा केली जाते आणि मस्त अशी आपण याला हळदी कुंकू होऊयात आणि मस्त देवाची पूजा आम्ही केलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवलं आहे. तर आपण यामध्ये पाच असे धान्य भरलेले आहेत, डाळी वगैरे सर्व भरलेले आहेत. तर मी डाळी घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी पूजा आज आपण मांडलेली आहे. तर सिंपलसी पूजा छानशी तयार केलेली आहे आणि मांडलेलीसुद्धा आहे. तर तुम्हाला कशी वाटते मला नक्कीच कमेंट करून सांगा.
तर या दिवशी आपण यमराजाची सुद्धा पूजा करतो. दक्षिण दिशेला आपण पिठाचा दिवा करून तो ठेवायचा आहे. तर तिकडे दक्षिण दिशेला ठेवला की यमराजाची दिशा जी आहे ती दक्षिण आहे, त्यामुळे आपण तिकडेच दिवा लावून त्याची पूजा करतो. तर आज यमदीप पूजा सुद्धा आहे आणि ती दीप लावायचा आहे आपल्याला. दक्षिण दिशेकडे सुद्धा दीप लावून त्याची पूजा करायची असते. आणि आपण आपल्या आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी आजची दिवशी प्रार्थना करायची असते. तर छोटीशी मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि पूजासुद्धा छोटीशी मांडलेली आहे. तर बघा आणि नक्कीच अशा प्रकारे सुद्धा करा. तर बघा मस्त असं धन पूजायचं आहे आपण, म्हणजे आपल्याकडे धन असतं, धन घेऊन आपण त्याची पूजा करायची आहे. पाया पडेल. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. धन्यवाद व्हिडिओला जॉईन झाला आणि सर्वांना हॅपी दिवाळी. तर कशी वाटते आमची पूजा आणि काही राहिलं असेल तर नक्कीच सांगा कमेंट करून. हळदी कुंकू पाय पड, हळदी कुंकू आहे शंभर. तर व्यापारी वर्गासाठी सुद्धा हा दिवस नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. धन आहे ते वाटेत त्याची पूजा. तर मस्त असे हळद कुंकू लावून मुलं सुद्धा आमची पूजा करतायत. करे हळद कुंकू आहे.
तर छोटीशी अशी पूजा. तर धनतेरस हा सण आपल्या आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे. तर दिवाळीच्या आनंदाचा तो शुभारंभ करतो. त्यामुळं मस्त अशी धनतेरसची पूजा अशा प्रकारे छोटीशी मी मांडलेली आहे. पूजा केली, पूजा पूजा केली का? चला चल, झाली आहे पूजा आपली. नाही नाही, काळा दिसू राहिला असं म्हणते. आज नाही होतं करायला पाहिजे ना. तर आम्ही अशा प्रकारे पूजा मांडतो. तर तुम्ही कशी मांडतात हे सुद्धा मला तुम्ही सांगू शकता. आणि छोटीशी माहिती मी तुम्हाला यामध्ये दिलेली आहे. तर कशी पूजा मांडायची याची छोटासा आपला हा व्हिडिओ होता. आणि भरपूर असा मी सकाळपासून Live व्हिडिओ केलेले आहेत, पण थोडीशी पूजेची तुम्हाला माहिती सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर आपण लॉंग जर व्हिडिओ टाकला असता तर तो उद्या पडला असता. तर लाईव्हमध्ये मी लगेचच तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे. म्हणजे थोडंफार तुम्हालासुद्धा यातून थोडीशी माहिती मिळेल आणि तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघू शकाल यासाठी मी हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर आपण म्हणजे हा व्हिडिओ जो Live व्हिडिओ जो मी आहे तो तुम्हाला थोडीशी यातून थोडी माहिती मिळेल आणि आम्ही कशा प्रकारे पूजा करतो तर त्यासाठीच हा खास व्हिडिओ आहे. छोटीशी पूजा अशा प्रकारे मी केलेली आहेत आणि याचीच माहिती देण्यासाठी थोडासा शॉर्ट म्हणून हा आपण व्हिडिओ तयार केलेला आहे. तर नक्कीच तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बनवून बघा आणि अशा सुद्धा पूजा करा. तर कसा वाटतोय व्हिडिओ, जर आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा आणि नक्कीच अशा प्रकारे बघा की हा जो व्हिडिओ आहे हा मी खास तुमच्यासाठी धनत्रयोदशीसाठी हा व्हिडिओ मी आज बनवलेला आहे. तर देवपूजा बिवपूजा नाही पाहते लोक. तर खास अशी आपली रेसिपी नाही आज. आपला जो व्हिडिओ आहे तो देवाच्या पूजेसाठी कशी मांडणी करायची याच्यासाठीचा हा खास व्हिडिओ होता आणि थोडीशी तुम्हाला सुद्धा मदत होईल यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला कसे वाटले? तर फटाकेसुद्धा मुलांनी वाजवायला सुरुवात केली. तर सर्वांना हॅपी दिवाळी. साडेसहाशे लोक.
तर आपण आपली छानशी पूजा मांडणीची केलेली आहे आणि तुम्हाला जर आवडली तर नक्कीच लाईक शेअर करा आणि मस्त अशी पूजा तुम्ही करू शकता. तर बघा, अशा प्रकारे मी पूजा मांडलेली आहे. तर बघा, मस्त असे आम्ही धान्य अगं चटका बसून त्याला ठेवलेली आहेत आणि धनसुद्धा, धनेसाठी सुद्धा छानशी एक वाटी घेऊन आपण धन ठेवलेले आहेत. तर वाटीमध्ये मी असं धन ठेवलेले आहेत आणि सर्व अशी पूजा करून घेतलेली आहे. तर तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक शेअर करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला जर वेळ मिळाला नसेल तर नंतर सुद्धा तुम्ही हा माझा व्हिडिओ बघू शकता. आणि अशा प्रकारे फुलं वगैरे ठेवून, जेवढी माझ्याकडे फुलं होती तेवढीच मी फुलं वगैरे ठेवून छानशी पूजा मांडलेली आहेत. एक कलश ठेवलेला आहे मस्त आणि कलश मांडून त्यावर आपण स्वस्तिकसुद्धा काढलेले आहेत. आणि छोटीशी अशी धनत्रयोदशीची पूजा करून मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगितली. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करा आणि नक्कीच तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पूजा मांडा आणि यमदीपाची सुद्धा नक्की आज पूजा करा.
तर मी माझा व्हिडिओ एंड करते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.